समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भोवतालच्या समाज जीवनाचे निरीक्षण गांभीर्याने करून लेखकाने आपले आकलन वाढवले तरच त्याची जीवनविषयक दृष्टी व्यापक होते. लेखकाची दृष्टी कथेला उंची प्राप्त करून देते, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य प्रसिद्ध कवी प्रदीप पाटील यांनी केले. ते भिलवडी येथील सार्वजनिक वाचनालयाने आयोजित केलेल्या कथासंग्रह प्रकाशन सोहळ्यावेळी बोलत होते. भिलवडी तालुका पलूस येथील विष्णू कांबळे यांच्या झुंज या कथासंग्रहाचे प्रकाशन कवी प्रदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ लेखक विजय जाधव होते. यावेळी विचारमंचावर संग्रामदादा पाटील, उद्योजक गिरीश चितळे, सरपंच सौविद्या पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात बोलताना कवी प्रदीप पाटील पुढे म्हणाले की विष्णू कांबळे यांच्या कथांमधील अनुभव वर्तमान जगण्यातील आहेत. जुन्या माणसांच्या श्रद्धा आणि नव्या पिढीची बदललेली व्यावहारिक मानसिकता यांच्यातील संघर्ष त्यांच्या कथेत येतो. आजच्या भाषेत त्यांची कथा अभिव्यक्त होत असल्यामुळे ती वाचकाला भिडते. यावेळी भिलवडी येथील ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे यांनी झुंज या कथासंग्रहाचा विस्ताराने परिचय करून दिला. गिरीश चितळे, सौविद्या पाटील, अध्यक्ष विजय जाधव यांनी प्रकाशन सोहळ्यास शुभेच्छा दिल्या. स्वागत प्रास्ताविक केळकर सर यांनी केले. आभार शरद जाधव यांनी मानले. यावेळी महादेव माने, डी आर कदम, प्राध्यापक महेश पाटील, रमेश चोपडे यांच्यासह वाचनालयाचे सेवक व सभासद बहुसंख्येने उपस्थित होते.
भाषेशी संबंधित नाही, तर ते अनुभवाच्या वेगळेपणाशी संबंधित आहे. याचं अप्रत्यक्ष भान त्यांना आलेलं आहे. सर सारखे बोलताना सांगत होते किंवा यांनी सांगितलं की ते फार शिकलेले नाहीत, शिकण्याचा आणि कलेचा संबंध काही नाही. म्हणजे अण्णाभाऊ साठे तिसऱ्या चौथ्या दिवशी शाळेतनं आले आणि अण्णाभाऊंनी ज्या प्रकारचे गोष्टी पकडल्या, म्हणजे काजळाच्या वगीसारखी काळीभोर जमीन सर्वत्र पसरली होती, अशी काही वाक्य त्यांची बघा. किंवा भाल्याच्या टोकासारखा टोकदार वृत्तीचा फकीरा गर्दीमध्ये घुसला. हे सगळं जेव्हा मी वाचतो तेव्हा लिहिण्याचा आणि शिक्षणाचा मुळात एक गोष्ट गफलत गिरीश सर इथं झालेली आहे की शिक्षण फक्त शाळेत मिळते या समजातून आता बाहेर गेला पाहिजे. मग तीस वर्ष बत्तीस वर्ष नोकरी करून माझं असं मत झालेलं आहे की तुम्ही निसर्ग वाचता, तुम्ही माणसं वाचता, तुमच्या जगण्यात अनुभव येतात, तुमची विचार करण्याची स्वतःची म्हणून एक पद्धत असते आणि शिक्षण या सगळ्या गोष्टी तुम्हाला घडवतात. केवळ शिक्षण तुम्हाला घडवत असं नाही, तुम्हाला आई वडील घडवतात, तुम्हाला मित्र घडवतात, समाज घडवतो. शिक्षणातल्या विषयाच्या आधारे आपण कुठे आहोत आणि आपल्यामध्ये काय क्षमता आहेत याची जाणीव करून घेणे म्हणजे शिक्षण याचा अर्थ स्वतःला ओळखणे एवढाच आहे. जडणघडण ही त्यानंतरची गोष्ट आहे.
म्हणून मला स्वतःला असं वाटतं की मराठी कथेची जर तुम्ही एकूण परंपरा पाहिली, मुळात गोष्ट नावाचा प्रकारच शाळेत न गेलेल्या लोकांनी आणला.
कथासंग्रहाचा सोहळा हा लेखनाचा प्रवास मी जवळजवळ चार ते पाच वर्ष झाले मी करतोय. गावातील बरेच लोकांनी माहीत होतं की मी कथा लिहितोय आणि बरेच जणांना काय निम्म्या लोकांनी माहीत नसेल की मी कथा लिहीन असं कोणालाही वाटत नव्हतं. लेखनाचा प्रवास मी चार ते पाच वर्ष झाली करतोय. मूर्त स्वरूप आणि पुस्तक रूपाने प्रकाशित होत आहे याचा मला खूप आनंद होत आहे. आता कथा कशा सुचत्यात, कथेच्या कथा म्हणजे या कथा मूळ कथाला या आपण सुरुवात कशी केली, तर ह्याच्या पाठीमागे एकच कारण होतं की माझं पूर्वीपासूनचं वाचन. वाचन इतकं होतं, हातात काय पण गावते, कथा गावत्यात, कादंबऱ्या गावत्यात, अध्यात्माची पुस्तकं गावत्यात, संतवाणी गावत्यात, फक्त वाचायचं एवढंच माहीत आहे. माध्यमातून वाचकांना सामाजिक प्रश्नाची जाणीव व्हावी हा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. गरिबांची व्यथा आता ही आता आपण लिहायचं काय, कशासाठी लिहायचं, काय लिहायचं, कारण मी देखील गरिबाच्या या जाळ्यातून म्हणा, गरिबीच्या खोलीतून म्हणा, गरिबी सगळं काय असेल मी सगळं भोगले, सोसले. गरिबीची व्यथा सामाजिक म्हणजे बरेच ठिकाणी मी बघितल्या गरिबाच्या, गरिबाची काय.
सांगितलं, दादा तू करतोयस, चांगलं काम करतोय, तुझ्या बुद्धीच्या मनानं फार तू चांगलं काम करतोयस, कमी शिक्षण झालं असेल तुझे विचार चांगले आहेत सगळ्यांबद्दल.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.